नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधून शेतकरी बांधव येत असतात. आज आपल्याला जवळजवळ रत्नागिरी या गावावरून आपल्या ह्या पंढरपूरमध्ये आपल्याकडे ब्रश कटर घेण्यासाठी दादा आलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम आपण सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव शांतनू मोरे.
बर.
गाव माझं खेड, जिल्हा रत्नागिरी.
हा, खेड गाव आहे आणि जिल्हा रत्नागिरी इथून आला.
हं.
तर या ठिकाणी येण्याचं नियोजन तुम्ही केलं इथं येण्यासाठी, ब्रश कटर घेण्यासाठी, तर काय आवडलं बाबा इथं?
हां, बरोबर.
कुठला ब्रश कटर तुम्ही घेतला आज?
मी हा जो आपला 15.
15.
हा तो अगोदर मी तुमची युट्यूबवरती हे बघितले होते, दादाने ते दाखवले होते.
50 cc. हां.
तर ते 2-3 वेळ मी विचार करून दादांना कॉल पण केला होता की काय, तर ठीक आहे तुम्ही या, फक्त एवढेच बोलले होते.
हम्म, हम्म. हम्म.
नंतर मग ती बातचीतच नाही आमची झाली. मग त्यांनी ते मला सगळे डिटेल ते युट्यूबवरती माहिती सगळी दिली होती की असं नाही असं नाही हे आहे.
बरोबर. हम्म.
ते मला मी प्रत्यक्ष येऊन स्वतःच बघू आपण, असं केलं.
हम्म. तर दादा या ठिकाणी आले आणि त्यांनी हा ब्रश कटर निवडला. आणि शेतीमध्ये मला वाटतं त्यांच्याकडे नारळाची बाग आहे. चर्चेमध्ये आमच्या लक्षात आलं की नारळाच्या बागेमध्ये गवत या ठिकाणी काढण्याचं काम आता आपल्याकडे एक 15,500 रुपयाची ऑफर आहे. 15,000 रुपयाला आपण काय काय देतो बघा. 15,000ला तर ब्रश कटर देतो बॅकपॅक, त्यासोबत 50 cc brush cutter, तुम्हाला कोणाला 35 पाहिजे 35 cc देतो. जर कोणाला या ठिकाणी रोटर पण देतो, या ठिकाणी चेनसॉ देतो आणि मित्रांनो या ठिकाणी ब्रश कटर तुम्हाला घरपोच देतो. तर या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की आपल्या यूट्यूब चॅनलला एक बटन सुद्धा मिळालेलं आहे आम्हाला.
अच्छा.
तर दादांच्या हस्ते आज तेच बटन दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया.
हां.
घ्या बटन. तर या ठिकाणी बघा, हे तुमच्यासारखे शेतकरी बांधव हे आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब केल्यामुळं हे शेतकऱ्यांसाठीच हे बटन आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्याच हस्ते आज या ठिकाणी आपण घेत आहोत. तर NK techno आपल्या हे जी चॅनल आहे आणि NAVKRANTI AGRO channel अशा दोन चॅनलला दोन बटन सुद्धा यूट्यूबच्या आपल्याला मिळाले आहेत. तर दादांच्या हस्ते आपण या ठिकाणी ह्या बटन दाखवत आहोत आपल्या ह्या शेतकरी बांधवांसाठी. बऱ्याच जणांना माहिती पण होईल ना की आपल्याला हे बटन मिळालंय म्हणून.
नाही नाही, बरोबर आहे.
तर या निमित्तानं दादांचं सुद्धा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तुम्ही सुद्धा मित्रांनो या, बघा आणि मग खरेदी करा. इथं आल्यानंतर आमचं ह्याचं टाइम होतं पार्सलचं, त्याच्यामुळं मुलं पार्सलला गेली. तर दादांनी थोडं वेटिंग केलं, माझी पण मीटिंग चालू होती मोबाईलवर, तरीसुद्धा दादा थांबले, सगळी माहिती घेतली आणि मग दादांनी मशीन खरेदी करून या ठिकाणी निघाले. त्यांना पार्ट